म्युझियमच्या आतमध्ये जाऊ आपण आता. हे झाड बघा कसा कपले, जसं काही कुल्फीच. चला आता आपण गाडी बघूया. घोडा गाडी वाटतं. आपली हैदराबाद ट्रिप संपली, परत स्टेशनला पोचलो आपण. गाडी ड्रॉप करतोय. तेव्हा सगळं संपलंय. बाय कर जरा, बाय हैदराबाद बाय कर, बाय कर. पक्की आलाच करते. वा आला सगळ्या देवस्तीला. कुठे पोहोचलो देवस्ती आपण? हा देववस्तीचा. हा हा आता आपण पोहोचलो chowmahalla पॅलेसला. बाबा आता chowmahalla पॅलेस करू आपण आतमध्ये आणि मग बघू. चला इथे गेला तिकीट काढायला. तिकीट काढला की आलो बघू आपण. चलो मध्ये chowmahalla पॅलेसला पोहोचलो आपण. म्युझियमच्या आतमध्ये जाऊ आपण आता. ए मारते आपल्याला. चल आपण यायचा. पोलिसांना बोलू का?
राजा तिकडं बसायचा दरबारान. हा.
बघा किती भारी बनवले. मिनिएचर आहे हा बघा. हा मिनिएचर बघा. आता दुसरीकडनं बघू. पाणी वगैरे आहे इथे, लिहिले आहे, लिहिले माहिती. मस्जिद. ओके आता आपण इकडनं बघूया. फोटो बघा.
बाबा, धातूचे आहेत वाटतं ते, धातूचे आहे ते सर्व. निगेटिव्ह. हा बघा बाबो, सोफ्याला या बघ, बुट पण ठेवलेत बघ. कपडे, चपला पण आहेत.
चमचे बघ ना किती भारी. देवश्री इकडे ये. हे बघ.
चाल.
हो, तो हत्तीच्या सोबत एलिफंटा मारलंय त्याला, शिकार केली बघा ना हत्तीचे डोळे. क्रॉकरी. बापरे.
बघा ग्लास बाबा.
चायनावरून मागवलेली लोके. चायना तेव्हापासून. काय काय यूज केलंय?
भारी टोपी होती त्यांची.
हा, असं मारायचं आहे. हा, तरवारी बघा.
तलवारी.
तो घेतला. तो म्हणतो का आता तिचा आपण सेम सेम.
चला, बघितलं हे काय आपण बघितलं.
आपण विंटेज कार बघायला जाऊ. ओके, कुठे ह्या साईडला वाटतं. अरे देवस्वी आली वाटतं. कुठे देवस्वी? आजाव आजाव. अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, हलू हलू पडशील. हा चल, तर इकडे जाऊ आपण. झाडा बघ कशी कापल्यान कुल्फी सारखी. ह्यो झाड बघा कसा कपले, जसं काही कुल्फीच. चला आता आपण गाडी बघूया. घोडा गाडी वाटतं. टांगा टांगा, दोन दोन टांगा. ते राणी बसवायचे वाटतं.
हा, ते राणी बसवाची गाडी.
बघ कुस्ती खेळताना बघ ती बाईक बघा. मला गाडी दिसत का नाही माहिती, पण बघा गाड्या किती मोठ्या आहेत. हे बघ गाडी कसली मोठी. फियाट. मागचा टायर पण नाही, फक्त मॅकविल.
आता आम्ही चाललो.
61, 62.
इकडून ना बंद आहे.
मॅकविल बघा, लाकडाचं मॅकविल. हॉर्न बघा, इथनं दिसतं बघा लाकडाचा मॅकविल. वरती बघा साप पण आहे गाडीला. नेपियर 96.
94, 95, 96, 97, 98, 99, 100, 101, 102, 103,
एक मोठी गाडी.
यांना बसू दे मग विनायक.
5,
थांब.
110,
हाय देवस्वी, हाय हाय.
चपलीवर बसलाय तू.
अरे बाप रे बाप, काय नाही, स्ट्रॉंग अरे देवस्वी. देवस्वी, अरे वारे, तू पडली. हा, उचल आता. आपली हैदराबाद ट्रिप संपली. परत स्टेशनला पोचलो आपण. गाडी ड्रॉप करतोय. हे सगळं संपलंय. बाय कर ना, बाय हैदराबाद, बाय कर, बाय कर. पक्के आलंच करते. झोप नाही आली तुझी? झोपाले एवढं गुडघे फोडले देवस्वीने. चला, आपण आता बाय बाय करू. ओ हा, आत्ता केला बाय बाय आपली ना.
आम्ही बर्थडे नाही.
चला चलो, फायनली ब्लॉग बंद. बघा कसा मिनिचर हैदराबाद स्टेशन.
हा, मस्त मस्त चढ.
बघू, चढ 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 लवकर.
इकडे व्हिडिओ फोटो.
हा, हो बाबा.
काय कर.
हाय कर.
नको.
बाबा, केला केला प्रयत्न केला. हाय, अरे कालो काला तू आता आले तर. हाय कर. ए देवसी, कशी रडते दाखव. हाय.
देवसी कशी रडते रिद्वी?
कशी रडते देवसी, कशी रडते दाखव मला. आणि असे करते ना, अशी करते ना, अशी करते.